श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 10 एप्रिल 2024 रोजी आहे स्वामी प्रकट दिन. आपण दरवर्षी स्वामी प्रकट दिनानिमित्त वेगवेगळ्या सेवा करतच असतो. यावर्षीसुद्धा आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपण या सेवा संकल्पयुक्तसुद्धा करू शकतो. कारण बघा, संकल्पयुक्त सेवा केल्याने आपण ज्या काही सेवा करतो त्या अगदी मनापासून आणि आपण तितक्याच नियमाने सुद्धा या सेवा करत असतो. म्हणूनच बघा, आपल्याला यावर्षीसुद्धा अगदी नियमाने आणि संकल्पयुक्त आपल्याला सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला 21 दिवस किंवा 11 दिवस किंवा 7 दिवस अशा प्रकारे तुम्ही कितीही दिवसांचा संकल्प करून आपल्याला या सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्या गुरूंचा संकल्प करण्यासाठी किंवा आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी आपल्याला कुठल्याही संकल्पाची सुद्धा गरज नसते. आपण निर्मळ अंतःकरणाने सुद्धा स्वामींची सेवा करू शकता. कारण फक्त आपल्याला हे पाहिजे किंवा आपल्या मनोकामना पूर्तीसाठी सेवा करणे हे स्वार्थी भावना असते. तर असे न करता आपण आपल्या स्वामींकरता किंवा आपल्या गुरु स्वामी समर्थ महाराजांच्यासाठी सुद्धा आपण ही सेवा करू शकता. कारण बघा, निर्मळ अंतःकरणाने आणि निस्वार्थपणाने सेवा केलेली नेहमी स्वामी सेवा आपल्याला स्वीकारत असतात. कारण अशा सेवा केल्याने आपल्याला बघा आपल्या पुण्याचा हा बँक बॅलन्स वाढत असतो. म्हणूनच बघा, कधीकधी आपण निस्वार्थ भावनेने सुद्धा या सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनात खूप अडचणी आहेत, खूप संकटे आहेत किंवा तुम्हाला खूप दरिद्रता आली आहे, तुमच्या घरात खूप भांडणे होत असतील, कलह होत असतील किंवा तुम्हाला असंख्य अडचणी असतील, यासाठी सुद्धा आपण एक सेवा करू शकता. ती सेवा म्हणजे दररोज आपल्याला या स्वामी प्रकट दिनांपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील 2 अध्याय वाचायचे आहेत. तर ते 2 अध्याय कोणते आहेत आणि ते 2 अध्याय काय वाचायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जीवन जगत असताना आपल्याला आपल्या जीवनातील ध्येय गाठत असताना बरेचदा अनेक संकटाचा आपल्याला सामना करावा लागतो. आयुष्यामध्ये आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक अशा बऱ्याच दुःखांना आपल्याला सामोरे जावे लागते. संकटातून, दुःखातून बाहेर काढण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही किंवा आपण खूप नैराश्य, आपल्यामध्ये खूप नैराश्य येते. तर अशा वेळेस आपल्याला गुरूंची आस धरावी लागते. त्याचप्रमाणे बघा, जर तुम्हाला अशा प्रकारची संकटं येत असतील तर अशा दुःखातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी गुरुचरित्रामधील 14वा अध्याय हा उत्तम मार्ग आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथातील हा 14वा अध्याय हा अत्यंत प्रभावशाली हा अध्याय आहे. तर या गुरुचरित्रामधील 14वा अध्यायाचे पठण केल्याने आपल्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडून येतात आणि या गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे नित्य पठणाने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात व आपल्या मनोवांछित इच्छासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही दररोज गुरुचरित्रातील 14वा अध्याय जर नित्यपठण करत असाल तर तुमच्या जीवनातील असंख्य अडचणीतून आपल्याला मार्ग सापडतो. त्याचबरोबर बघा, या ग्रंथाचे पारायण केल्याने एखादा गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा आपल्याला मार्ग सापडतो. त्याचबरोबर बघा, या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची अधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. तसेच मनुष्य दुःखातून मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती सुद्धा उपाय म्हणून आपण गुरुचरित्रातील या अध्यायाचे वाचन करू शकता. म्हणूनच बघा, 10 एप्रिलपर्यंत स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण दररोज स्वामी गुरुचरित्रामधील आपल्याला 14वा अध्याय नित्यपठण करायचे आहे. तर बघा, या गुरुचरित्रातील 14वा अध्यायाने आपल्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर बघा, आपल्याला गुरुचरित्रातील अजून एक अध्याय वाचायचा आहे, तो म्हणजे 18वा अध्याय. तर हा 18वा अध्यायसुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. तर बघा, जर आपण खूप मोठ्या संकटात असाल आणि आपल्याला कोणताही मार्ग दिसत नसेल तर मनोभावे नेम धरून आपल्याला हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. आपल्यावर कितीही मोठे संकट आले तरीही यातून आपल्याला सुखरूप बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजेच हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय आहे. तर बघा, या स्वामी प्रकट दिनानिमित्त सुद्धा आपल्याला 18वा अध्याय वाचायचा आहे. आपण जर विद्यार्थी आहात आणि आपले मन अभ्यासामध्ये लागत नसेल, चिडचिड होत असेल किंवा काही समजत नसेल तर नित्यनेमाने पहाटे गुरुचरित्रातील 18वा अध्यायाचे आपण वाचन करू शकता. त्यामुळे आपली बुद्धी ही अत्यंत तल्लख होईल. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला आपल्या कामात यश मिळत नसेल, आपली कमाई आपल्याला पुरत नसेल, कमाईचा आपल्याला काहीच भाग आपल्याकडे शिल्लक राहत नसेल, आपण सतत आपले जीवन हे चिंतेत व्यतीत करत असाल तर गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा नित्यनियमाने आपण वाचलाच पाहिजे. आपलं दारिद्र्य खूप लवकर पालटून आपल्याला ते सुखामध्ये दिसून येतं. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही बेरोजगार असाल, नोकरी किंवा व्यवसायाच्या शोधात असाल तर यासाठी सुद्धा आपल्याला 18वा अध्यायाचे वाचन केल्याने आपल्याला त्वरित नोकरी किंवा व्यवसायात आपले यश प्राप्ती होते. तर बघा, त्याचबरोबर गुरुचरित्र 18व्या अध्यायाचे जर आपण घरात नित्य वाचन झाले तर आपल्या आपल्या घरातील लवकर दरिद्रता आपण दूर करू शकतो आणि आपण आर्थिक बाजूने अगदी संपन्न होतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरात नुसत्या कटकटी भांडणे होत असतील तर घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर नक्कीच आपण गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे हे नित्यनियमाने पठण करू शकता. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हे नित्यनियमाने गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय जर नित्यनियमाने वाचन करत असाल तर आपल्या जीवनातील सर्व ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतात. त्याचबरोबर बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त जर आपण संकल्पयुक्त जर 18वा आणि 14वा अध्याय हे नित्यनियमाने जर तुम्ही दररोज वाचन केले तर नक्की तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये अनेक काही अडचणी असतील तर त्या सर्व सुटून तुम्ही अनेक अडचणीपासून मुक्त व्हाल. म्हणूनच बघा, या 10 तारखेपर्यंत आपल्याला नित्यनियमाने ह्या गुरुचरित्रातील हे 2 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत.
तर बघा, या गुरुचरित्रातील हे दोन अध्याय तुम्ही नक्की जरूर वाचा. या अध्यायाच्या वाचनाने नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या अडचणी या दूर होऊन आपल्याला सुखाचा मार्ग स्वामी दाखवतील. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.